बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील श्री ओम दादाजी दरबार येथे 14वा गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. परमपूज्य आद्य परम सद्गुरू श्री स्वामी शिवानंद दादाजींच्या पाद्यपूजनाने या सोहळ्याची सुरुवात झाली. या महोत्सवासाठी महाराष्ट्रातून हजारो भाविक उपस्थित होते, ज्यात पुणे व अहिल्यानगरसह इतर ठिकाणाहून आलेल्या भक्तांचा समावेश होता. ओम दादाजी परिवाराच्या वतीने परमपूज्य माऊली माताजी आणि धनंजय सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी स्वामी शिवानंद दादाजींचा सत्कार करण्यात आला. त्यांनी आपल्या अमोल वाणीतून भाविकांना मार्गदर्शन केले. या सोहळ्यात हबप भालचंद्र दुसाने, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विजय गांगुर्डे, सतीश पाटील, पांडुरंग सूर्यवंशी, भालचंद्र ततार, देवीदास नेरकर, प्राध्यापक DT Patil, ज्येष्ठ पत्रकार व दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक सुभाष जगताप, सुदाम पगारे, भाजप शहर अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पगारे, अनिल बोराडे, शिरीष बिरारीस, दादाजी दरबार प्रतिष्ठानचे अध्यक्ष योगीराज भैया, सुभाष विधाते, जालिंदर दांगडे, बाळासाहेब भंडारी, अमोल नलगे, मदन शेठ पटेल, अंबादास चव्हाण, भटू सोनवणे, गोरख तांबे, प्रमोद शिंदे, आबा पगारे, प्रकाश साळुंके, अशोक कोठावदे, सौ संगीता पगारे, सौ सुवर्णा आजगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद शिंदे यांनी केले. Bureau report, Subhash Jagtap, Pimpalner.
आपण आता सत्काराच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सुरुवातीला एक विनंती असेल, पांडुरंग मुळे सर, कारले साहेब, दांगडे साहेब, पवार महाराज, राजूदास राठोड महाराज, तांबे काका यांनी कृपया.
तुम्ही द्वारिका मैया शिवानंद दादा तुम्ही द्वारिका मैया.
माध्यमातून या ठिकाणी आद्य परम सद्गुरु स्वामी शिवानंद दादाजी, आद्य परम सद्गुरु स्वामी शिवानंद दादाजी, आद्य जगज्जननी जगन्माता आई द्वारिका मैया, श्री क्षेत्र पिंपळनेर, तालुका पवित्र पांझरापुरी पिंपळनेर नगरी साक्री तालुक्यामध्ये या ठिकाणी संपन्न.
जय श्री दादाजी. आज 14 वर्षापासून हा गुरुपौर्णिमेचा महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. समाजामध्ये जे विकारांनी गांजलेला जो समाज आहे, विकाररहित करण्याचा प्रयत्न केला जातो. अध्यात्म म्हणजे विज्ञान आणि विज्ञान म्हणजे अध्यात्म हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला जातो. विज्ञानाची प्रगती आणि अध्यात्माची प्रगती हे एक सांगड आहे. विज्ञान हेच अध्यात्म हे शास्त्र आहे आणि विज्ञान हेही शास्त्र आहे. विज्ञानाची प्रगती, अध्यात्माची प्रगती ही का होते हे पण या ठिकाणी समजवलं जातं. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, जे वाईट व्यसनाधीन ज्या व्यक्ती आहेत त्यांना या मार्गातून कसं निर्व्यसनी करता येईल हे महत्त्वाचा उद्देशाच्या पाठीमागे साध्य केला जातो. समाजानं विकाररहित राहून एकमेकामध्ये बंधुत्व प्रेमानं, मानवतेनं, प्रेमानं एकमेकाशी कसं राहता येईल हे शिकवलं जातं. आणि समाज बांधिलकी कशी राहील, समाजातले विकार जाऊन एकमेकाच्या कल्याणासाठी मानव कसा झटल, दैवी, आधिभौतिक आणि भौतिक या दोघं गोष्टी या जीवनाला कशा आवश्यक आहेत हे समजवलं जातं. विज्ञान मुळातच अध्यात्म आहे, अध्यात्म हे मुळातच विज्ञान आहे हे समजवलं जातं. हा महत्त्वाचा प्रॉब्लेम जो समाजामध्ये जे काही दुराग्रह वगैरे असतात ते कसं जाऊन एकोपा कसा निर्माण होईल, सामान्य कसं निर्माण होईल आणि समाज कसा घडल या गोष्टीकडे दृष्टिक्षेप ठेवून अध्यात्माची आम्ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो. हा महत्त्वाचा भाग आहे. जय श्री दादाजी. आज आम्हाला परिपूर्ण 14 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि याच्यापुढे हा सोहळा आमचा चालू राहील. जय श्री दादाजी.
आद्य स्वामी शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठान गुरुपौर्णिमेच्या पावन सोहळ्यानिमित्तानं या ठिकाणी श्री क्षेत्र गणेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या दादांच्या धामामधून 14 दिवसाचा पायी प्रवास करत करत पायदिंडी सोहळा 400 ते 500 लोकांचा या ठिकाणी समुदाय गुरुपौर्णिमेच्या पावन पवित्र सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी श्री क्षेत्र पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणी येत असतो. आणि या सोहळ्यामध्ये 400 ते 500 साधक
कृपा दर्शनाला कोणी वरती येऊ नका. स्वामींचा प्रसाद बाकी आहे, कोणी वरती येऊन आग्रह करू नका.
या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात.
सर्वांसाठी ही सूचना आहे, कोणी वरती यायचं नाही.
आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं पिंपळनेर नगरीमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि सर्व या निमित्तानं आद्य परम सद्गुरू स्वामी शिवानंद दादाजी यांचं कृपा आशीर्वाद तसंच त्यांचे या ठिकाणी अनमोल असं ज्ञानदान आम्ही ग्रहण करतो.
हरि ओम गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर.
आणि हा सोहळा गेल्या 14 ते 15 वर्षापासून अविरतपणे चालू आहे. आणि स्वामी शिवानंद दादाजींनी या ठिकाणी कुंडलिनीचं ज्ञान, सप्तचक्र छेदन, आत्मसाक्षात्कार आणि त्या ठिकाणी दिव्यदृष्टी, तिसरं नेत्र जागृती अशा प्रकारचे देदीप्यमान अनुभव आम्हा भक्तांना आहेत, हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हा संप्रदाय दादाजी संप्रदाय याचे रोप त्या ठिकाणी या साक्री तालुक्यामध्ये पिंपळनेर गावामध्ये स्वामी शिवानंद दादांनी लावलं आणि त्याचं या ठिकाणी महावृक्ष संपूर्ण महाराष्ट्र नवे नवे, संपूर्ण भारत नवे नवे विश्वामध्ये या ठिकाणी.
मी संदेश कारले, अहिल्यानगर नगर तालुक्यातील खंडाळा येथील शिवानंद दादाजी दरबारातून बोलतोय. 27 तारखेला गणेगाव श्री क्षेत्र पिंपळनेर या ठिकाणी दिंडी निघाली. दिंडीमध्ये 250 ते 300 लोक सहभागी होते आणि सहभागी होत असताना सकाळपासून निघताना दिंडी दरमजल करत या ठिकाणी येते. रस्त्याने येत असताना ज्या भाविक भक्त असतात, अल्पपहार असेल, भोजन असेल, इतर असेल, ती सर्व व्यवस्था करतात आणि शिवानंद दादाजीच्या कृपेने ही दिंडी निघालेली असते. आणि या गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर पोहोचण्यासाठी एक आस जशी विठुरायाची लागलेली असते, तशी गुरुदेवांना भेटण्यासाठी ही सर्वसामान्य आबालवृद्ध अगदी 80 वर्ष वयोगटापासून तर 5 ते 7 वर्षाचा लहान बालकही या दिंडीमध्ये सहभागी असतात आणि दिंडीमधला जो आनंद असतो तो खूप मिळालेला असतो. आणि गुरुपौर्णिमेचा हा सोहळा, धुनीवाले दादाजींचा असणारा आशीर्वाद, शिवानंद दादाजीचं असणारं प्रेम या ठिकाणी या सर्वांना मिळतं आणि त्या प्रेमाला आसुसलेली जनता आज या ठिकाणी आलेली आहे. आणि आज दादाजींचं ज्ञानदान ऐकून कान आणि आत्मा सगळा तृप्त झाल्यासारखं वाटतंय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.